नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी संतोष प्रसाद, हैदराबादमध्ये राहतो. प्रथम मी 12 वर्षाचा असताना मला अपस्मार या मेंदूच्या आजाराचा झटका आला. आम्ही बऱ्याच हॉस्पिटल्समध्ये गेलो, पण फारसा काही फायदा झाला नाही. वातावरणाच्या तापमानात थोडा जरी बदल झाला तरी मला हे झटके यायचे. माझ्या या शारीरिक दुर्बलतेमुळे मला माझ्या अभ्यासाकडे लक्ष देता येत नव्हते. माझ्या आईवडिलांना माझी खूप काळजी होती व मी कमीत कमी दहावी तरी पूर्ण करावे असे त्यांना वाटत होते. त्यानंतर मला श्री अम्मा भगवानांना भेटण्याची संधी मिळाली. दर्शनात श्री अम्मा माझ्याकडे बघून हसल्या व त्यांनी माझ्या डोक्याला स्पर्श केला. त्या क्षणापासून मला कधीही अपस्मारचा झटका आला नाही. आज मी CAचा अभ्यास करत आहे. माझ्या आयुष्यात श्री अम्मा भगवानांच्या अनुग्रहित उपस्थितीसाठी मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. जय बोलो Sri Paramjyothi अम्मा भगवान की जय, ज्यांनी मला परिपूर्ण आरोग्य दिले.